प्रेक्षको, सांगोला तालुक्यातील महूद इथं GBSचा पहिला रुग्ण आढळला आहे. महूद गावात 32 वर्षीय GBSचा पहिला रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य विभाग सतर्क झालाय. हा रुग्ण आढळल्यामुळं आरोग्य विभागामार्फत तातडीनं होम टू होम भेटू देऊन गावात सर्वेक्षण सुरू करण्यात आले. दरम्यान महूद येथे आढळलेल्या या GBS बाधित रुग्णावर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्या रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, सोलापूर व इतर ठिकाणी GBSचे रुग्ण आढळून आले आहेत. हा आजार दूषित पाणी, अन्नपदार्थ खाण्यामुळे बळावतोय. त्यामुळं आरोग्य विभागाकडून नागरिकांना काळजी घेण्यासाठी आवाहन करण्यात आले. महूद गावात 32 वर्षीय GBSचा पहिला रुग्ण आढळून आल्यामुळं आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क झाली आहे. कमरेखालील भागास अशक्तपणा जाणवणं, पायांना मुंग्या येणं, जुलाब होणं, सांधे दुखणे अशी लक्षणं GBS आजाराची आहेत. दरम्यान महूद गावात आरोग्य विभागामार्फत संबंधित GBS रुग्णाची दखल घेऊन घरातील पाण्याचं नमुना तपासणीसाठी घेण्यात आले. गावातील प्रत्येक घरांना भेटी देऊन अशी लक्षणं कोणास आहेत का याविषयीचं सर्वेक्षण सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं GBS या आजाराविषयी जनजागृतीही सुरू करण्यात आली. तर सांगोला तालुक्यात पहिला GBSचा रुग्ण आढळल्यानं एक खळबळ उडाली आहे. या आजाराला घाबरून न जाता प्रतिबंधात्मक उपाय आणि काळजी घेण्याचं आवाहन सांगोला तालुक्यातील आरोग्य विभागाच्या मार्फत करण्यात आले. नागरिकांनी दूषित पाणी पिऊ नये, बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाऊ नये, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्यावी असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी केले. GBS बाधित रुग्ण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वाढत आहेत. सोलापूर शहरातही GBSचे काही रुग्ण यापूर्वी आढळलेले आहेत. सांगोला तालुक्यात मात्र आजपर्यंत कोणताही रुग्ण आढळला नव्हता. काल तालुक्यातील महूद गावात GBSचा पहिलाच रुग्ण आढळल्यानं खळबळ उडाली आहे. महूद गावात GBSचा पहिला रुग्ण आढळल्यानं आजूबाजूच्या गावांमध्ये खळबळ उडाली आहे. हा रुग्ण 32 वर्षे आहे. या रुग्णाला पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्या रुग्णाची प्रकृती स्थिर आहे.
सांगोला तालुक्यात पहिला GBSचा रुग्ण आढळून आल्यानं तालुका आरोग्य यंत्रणा सतर्क झाली. आरोग्य विभागामार्फत महूद तसेच आजूबाजूच्या गावातील पाण्याचं नमुनं घेण्यात आले. तसेच या भागातील नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आले. GBS बाधित रुग्णांच्या अनुषंगानं या भागात सर्वेक्षणही सुरू करण्यात आले. प्रत्येक घरातील कुटुंबियांची तसेच सदस्यांची वेगवेगळ्या पद्धतीची तपासणी सुरू करण्यात आली. महूद गावात आढळलेल्या या रुग्णावर पंढरपूर येथे उपचार सुरू आहे. 32 वर्षीय हा रुग्ण सध्या पंढरपूर इथं खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहे. नागरिकांनी GBS या आजाराला न घाबरता प्रतिबंधात्मक उपाय घेऊन काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आले. कमरेखालील भागात अशक्तपणा येणे, पायांना मुंग्या येणे, जुलाब होणे, सांधे दुखणे अशी लक्षणं या GBS आजाराची आहेत. दरम्यान महूद येथे आरोग्य विभागाच्या माध्यमातून पाण्याचं नमुना घेण्यात आला असून प्रत्येक घरांना भेटी देऊन अशी लक्षणं इतर कोणास आहेस का याबाबत तपासणी करण्यात येत आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.